Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो, मी सादिक शाह, Badnera mandal news चॅनलसाठी आपले स्वागत आहे.
जिल्ह्यामध्ये आणि आमच्या चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे.
पाहूया आजची बातमी.
आम्ही लगेच आमच्या चॅनलमधून आमच्या प्रतिनिधींनी जी आम्ही बातमी व्हायरल केली त्याचा इफेक्ट म्हणून असं आमच्या निदर्शनास आल्यामुळे आज तात्काळ हिरूर पूर्णा येथे बऱ्याच कामाचं माननीय खासदार बळवंतरावजी वानखडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे आणि त्यांच्यासोबत माजी जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख सुद्धा आहेत.
हिरूर पुर्णा येथील बौद्ध चौकातील समाज मंदिराचे खासदार बळवंत वानखडे यांनी उद्घाटनाचे फलक लावून केले भूमिपूजन. चांदूर बाजार तालुक्यातील हिरूर पूर्णा येथील बौद्ध चौकातील समाज मंदिरच्या दोन खोल्या पाडून सभागृह बांधण्याचे आश्वासन देऊन गेले तीन वर्षापासून वाट पाहत आहे बौद्ध बांधव व गावातील समस्त नागरिक.
तर भाऊ, आता म्हणजे आम्ही बातमी आता जस्ट झाली होती, बच्चू कडू यांनी
राजकीय स्टंटमुळे तीन वर्षापासून सभागृहाचे काम रखडले, आरोप प्रत्यारोप सुरू. अखेर सरपंच यांनी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पत्र देऊन बच्चू कडू यांचा निधी रद्द करून खासदार बळवंत वानखडे यांचा निधी देण्यात यावा असे पत्र दिले.
हिरूर पूर्णा येथील बौद्ध विहारात ते निधी दिला होता असं त्यांचं मत होतं आणि तिथं त्यांनी माणसं पण पाठवले होते आणि अधिकारी पण पाठवले होते. पण त्यांचं असं झालं का पहिल्यांदा पण तुम्ही निधी टाकला होता आणि बच्चू कडून तिथं बस स्टे आणला अशी गावात चर्चा होती आणि पण सर्वांनाच माहिती होती.
अखेर आज खासदार बळवंत वानखडे यांनी उद्घाटनाचे फलक लावून केले भूमिपूजन.
मी त्यां मग ते असं काय
दोन दिवसात सभागृहाच्या बांधकामाला सुरुवात करणार असे आश्वासन बबलू देशमुख यांनी दिले. चांदूर बाजार येथून संदीप वानखडे प्रतिनिधी संदीप वानखडेची रिपोर्ट. पाहत रहा Badnera mandal news channel. चॅनलला लाईक करा, शेअर.
तर आणि आमच्या चॅनलला आपले सर्वांचे स्वागत आहे. आम्ही लगेच आमच्या चॅनलमधून आमच्या प्रतिनिधींनी जे आम्ही बातमी व्हायरल केली त्याचा इफेक्ट म्हणून असं आमच्या निदर्शनास आल्यामुळे आज तात्काळ हिरूर पूर्णा येथे बऱ्याच कामाचं माननीय खासदार बळवंतरावजी वानखडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे आणि त्यांच्यासोबत माजी जिल्हा अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख सुद्धा आहेत. तर भाऊ, आता म्हणजे आम्ही बातमी आता जस्ट झाली होती, बच्चू कडू यांनी हिरूर पूर्णा येथील बौद्ध विहारात ते निधी दिला होता असं त्यांचं मत होतं आणि तिथं त्यांनी माणसं पण पाठवले होते आणि अधिकारी पण पाठवले होते. पण त्यांचं असं झालं का पहिल्यांदा पण तुम्ही निधी टाकला होता आणि बच्चू कडून तिथं बस स्टे आणला अशी गावात चर्चा होती आणि पण सर्वांनाच माहिती होती. मी त्यां मग ते असं काय कसं काय आहे?
वीस वर्ष झाले हा आमदार आपण लोक निवडून देऊन राहिलो. या वीस वर्षात ह्या मतदारसंघात बरेच निधी टाकले, पण कुठंच काही दिसत नाही. असाच निधी बाबासाहेबच्या पुतळ्याच्या सभागृहासाठी त्यांनी टाकला, पण तो कुठंच काही डिपार्टमेंटली नव्हता. म्हणून ही सर्व मंडळी, हिरूरची सर्व मंडळी खासदार साहेबाकडे आणि माझ्याकडे आली आणि त्यांचं एक दोन मिनिटात आपण पंधरा लाखाचा सभागृह सँक्शन केलं आणि त्याचं आज भूमिपूजन. आणि याच्या आधी आपण पाच सहा पाच लाख रुपये टाकले होते. पाच लाख रुपये टाकल्यानंतर काही गाव लेवलवर प्रॉब्लेम आले, ते वापस गेले आणि नंतर दहा लाख टाकले. तर त्याच्यात प्रशासक मंडळ बसलं जिल्हा परिषदला आणि ह्याच आमदार ह्याच आमदाराच्या थ्रू त्याच्यावर स्टे आणण्यात आला आणि ते कॅन्सल करण्यात आलं आणि ते दुसरीकडे ओढण्यात आलं आणि नंतर मग हा निधी टाकला. दोन तीनदा ह्या निधी अडथळे आणण्याचं काम इथल्या स्थानिक आमदारानं केलं. म्हणून आजचा जो आहे हा मजबूत माणसाच्या हस्ते मजबूत खासदार याच्यातून निधी टाकला, तो आता एखाद्या दोन दिवसात काम सुरू होईल.
तर हो, आणि मी हाच प्रश्न त्यांच्याकडे, बच्चू कडू यांच्याकडे उपस्थित केला होता, माझ्या चॅनलवर पण आहे. त्यांनी असं म्हटलं का बा जर ह्या कामावर मी स्टे आणला असेल, याचा जर काही पुरावा असेल तर मी मिशी काढून फिरेल.
मिशी तर कितीकदा काढली, कितीकदा काय केलं लोकांना. हा मधात म्हणे दाढी काढतो, कुठं काढली लेकानं, दाढी नाही काढली आणि मुची नाही काढली. हा गारोडी काम आहे त्याचं, ते तर बोलायचं दाखवायचं वेगळं, बोलायचं वेगळं चालूच आहे. काय पुऱ्या महाराष्ट्राला त्याच्या गारोडीपणा माहीत आहे. त्या कारणानं आपल्या मतदारसंघात चांगल्या तऱ्हेनं त्याचा गारोडीपणा माहीत झाला आणि लोक त्याची जागा ह्या एका महिन्यात त्याला दाखवणार.
तर भाऊ, आपल्या जो निधी आहे, हे जे आहे हे समाज मंदिर आहे, बुद्धविहाराचं जे समाज मंदिर आहे, पण त्या समाज मंदिरामध्ये आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद अशा कोणत्याही नेत्याला निधी टाकता येते, पण असा विरोध का करण्यात आला ग्रामपंचायतकडून?
ते ते सरपंचाला विचारा, ते त्यांना नाही केलं.
नाही नाही, तो विरोध कसा झाला काय झाला हे मला काही कल्पना नाही. गाव लेवलवर काय आहे काय नाही हे कल्पना नाही. पण मी दोनदा निधी टाकला, हा तिसऱ्यांदा खासदार साहेबाच्या खासदार साहेबाच्या माध्यमातून निधी आहे.
बोलू का रे? हा बोला बोला.
त्या कारणानं आता आज किंवा उद्या दोन दिवसात काम सुरू होईल.
नाही नाही बोला ना, बोला बोला.
एक मिनिट एक मिनिट, हे सरपंचाला बोलता येते, यायले नाही बोलता.
सुभाषराव
सरपंचाला त्याचं उत्तर देता येते. एक मिनिट, भाऊशी बोलू बाजूला.
झाले ना.
तर भाऊ, आपल्या समजा आता ज्येष्ठ तुम्ही खासदार पदी निवडून आले, तुमच्या हार्दिक शुभेच्छा, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. पण आता आपण जे काम टाकलेलं आहे हा किती रुपयाचा निधी टाकलेला आहे भाऊ?
अ, लोकांची मागणी माझ्याकडे आली, भाऊकडे आली. भाऊकडे मागणी लोक गेल्यानंतर त्यांनी सांगितले की इथं आपल्याला निधी टाका टाकावा लागतो.
अ- ऑफिसरांची सांगा भाऊ.
हे समाज मंदिर बऱ्याच दिवसाचा विषय होता, तर त्याच्यासाठी पंधरा लाख रुपये पहिल्या टप्प्यातले टाकले आणि ते पंचेचाळीस लाखाचं सभागृह.
ठीक आहे, अस्मिक इंडिया न्यूजसाठी संदीप.
संदीप वानखेडे, धन्यवाद.